नमस्कार, पंचनामा न्यूजसाठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल, निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी. पहा, असं म्हटलं जातं की मानवाने तंत्रज्ञानामुळे कितीही प्रगती केली तरीही निसर्गासमोर त्याला नेहमीच हात टेकावे लागलेत. आतापर्यंत आपण निसर्गाचे विविध चमत्कार पाहिलेत आणि असाच एक आश्चर्याने तोंडात बोट घालण्यासारखा अद्भुत चमत्कार आपल्यासमोर आला आहे. तो म्हणजेच कोंबडीच्या पिल्लाला चक्क चार पाय असताना आढळले. पहा, हा निसर्गाचा एक अद्भुत चमत्कारच म्हणावा लागेल. पाटण तालुक्यातील चिखलेवाडी मोरेवाडीमधील ग्रामस्थ श्री वसंत विठ्ठल मोरे आबा यांच्या घरी रोवणावर बसवलेल्या कोंबडीने पिलाला चक्क चार पाय असलेल्या पिलाला जन्म दिला आहे. निसर्गाचा हा अद्भुत चमत्कार आजवर ऐकण्यात आला होता, परंतु प्रत्यक्षात पाहण्याचा योग आज आला आहे. पिलाला पाहण्यासाठी लोकांनी एकच गर्दी केली आहे.